मुकुंदनगर परिसरामध्ये मागील 48 तासापासून लाईटचा प्रॉब्लेम आहे. थोडासा वारा जरी व्हायला आणि थोडंसं पावसाचे चार छिटे म्हणतात हिंदीमध्ये, ते जरी पडले तर इथलचे कर्मचारी मुकुंदनगरची लाईट बंद करतात आणि 48 तासपर्यंत ती लाईट बंद ठेवतात.
सकाळपासून नाहीच आहे, म्हणजे कालपासून नाही आहे गेलेली. 2-3 दिवसावर नाही, फक्त येते 10 मिनटं येते, लगेच फ्यूज उडते.
परवापासून लाईट नाहीये. काल पण रात्रभर लाईट नव्हती.
नमस्कार, U24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण पाहतोय की सध्या पावसाचं वातावरण आहे आणि या पावसाच्या वातावरणात सगळ्यात मोठी गैरसोय जर कोणती होत असेल तर ती विजेची. लाईट जाण्याचा जो मोठा प्रॉब्लेम आहे तो इथं आपण पाहतोय की संपूर्ण शहरातच हा मोठा प्रॉब्लेम निर्माण झालाय आणि यावेळी कुठेतरी MSEB ऑफिसकडून देखील उडवाउडवीची उत्तरं दिली जातात किंवा फोन व्यस्त करून ठेवला जातो आणि अधिकारी तर कोणताही अधिकारी यावेळी फोन घेत नाही किंवा फोनवरती तक्रार घेत नाही, अशा तक्रारी नागरिकांकडून केल्या जात आहेत. आपल्यासोबत माजी नगरसेवक शेख मुदस्सर आहेत. मुकुंदनगर भागात गेल्या 48 तासांपासून आपण पाहतोय की विजेचा प्रॉब्लेम आहे, काय माहिती द्याल?
मुकुंदनगर परिसरामध्ये मागील 48 तासापासून लाईटचा प्रॉब्लेम आहे. आम्ही समजू शकतो की पावसामुळे बहुत थोडा वेळ लाईट जाती, परंतु मुकुंदनगर भागामध्ये असं आहे का थोडासा वारा जरी व्हायला आणि थोडंसं पावसाचे चार छिटे म्हणतात हिंदीमध्ये, ते जरी पडले तर इथलचे कर्मचारी मुकुंदनगरची लाईट बंद करतात आणि 48 तासपर्यंत ती लाईट बंद ठेवतात आणि जर काही छोटा मोठा प्रॉब्लेम झाला तर तेही सॉल्व्ह करत नाही. आमची मेन तक्रार यांना हीच आहे का वो पाऊस पडतो, तक्रार होती पूर्ण शहरामध्ये होती, परंतु पूर्ण शहरामध्ये असं होत नाही का 48 तासपर्यंत लाईट नाहीये. तिथलचे कर्मचारी जाऊन ती तक्रार सोडून लाईट पूर्ववत चालू करतात, परंतु मुकुंदनगर भागातील जे कर्मचारी आहेत फकीरवाडा फीडरचे, ते कर्मचारी कामचुकारपणा करून लाईटचे काम करत नाही. नागरिकांचा हा त्रास सहन करावा लागतो. आता मुकुंदनगर परिसरामध्ये मागील 48 तासापासून लाईट नाही, फक्त मधल्या 5-6 तास लाईट आली, परंतु ते पण फार कमी व्होल्टेज, कमी डीममध्ये. त्या कमी डीममध्ये उलट लोकांचे जास्त नुकसान झाले. कोणाचा फ्रीज उडाला, कोणाचा TV उडाला. आता याची नुकसान भरपाई कोण देणार असा प्रश्न सामान्य नागरिकांमध्ये उपस्थित झालेला आहे.
निश्चितच आपण या ठिकाणी पाहतोय आणखी काही नागरिक आपल्यासोबत आहेत. कुठून आलात तुम्ही आणि किती तासापासून लाईट नाही?
कोठारी कॉम्प्लेक्समधून आलो. लाईट आम्हाला सकाळपासून नाहीच आहे, म्हणजे कालपासून नाही आहे गेलेली. 2-3 दिवसावर नाही, फक्त येते 10 मिनटं येते, लगेच फ्यूज उडते. किती वेळ कंप्लेंट करून थकून गेलो आता आणि माझ्यासारखे सिनियर सिटीजनला येणं शक्य होत नाही. ह्याच्यापेक्षा लाईट कट करून टाका, चिमण्या कंदील आणि चिमण्या घालण्यास बरं सोपं होईल असं वाटतंय.
आणि तक्रार केल्यानंतर कशा पद्धतीचं उत्तर दिलं?
तर काही काही होत नाही, कामच होत नाही. काही सांगा, येतो येतो फक्त, बाकी दुसरं काहीच नाही करत.
आणखी नागरिक आपल्यासोबत आहेत, काय माहिती द्याल? तुम्ही इथे तक्रार नोंदवण्यासाठी आले होता. आपण MSEB ऑफिसमध्ये आहोत सध्या आणि इथं गेल्या अनेक म्हणजे दिवसांपासून लाईटचा प्रॉब्लेम आहेच, परंतु गेल्या 48 तासापासून मुकुंदनगर भागात लाईट नाही, इतर भागांमध्ये देखील लाईटचा प्रॉब्लेम आहे, परंतु MSCB कडून उडवाउडवीची उत्तरं दिली जातात किंवा फोन देखील उचलला जात नाही.
नाही, परवापासून लाईट नाहीये. काल पण रात्रभर लाईट नव्हती. आज आम्ही MSCBच्या लोकांना जाऊन विनंती केली, त्यांनी एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार फ्यूज टाकले, चारीचे चारी उडाले. त्यानंतर त्यांनी उत्तर दिलं, आम्ही काही करू शकत नाही. म्हणून आम्ही साहेबांना भेटायला आलो. घरात पाणी, आंघोळ तर जाऊ द्या, तोंड धुण्यासाठी पाणी नाही, पिण्यासाठी पाणी नाही. पेशंट आहे घरात, काय करावं अशा?
निश्चितच आपण या ठिकाणी पाहतोय की विजेचा मोठा प्रश्न शहरात सध्या निर्माण झालाय आणि MSCB ऑफिसने यामध्ये तात्काळ लक्ष घालून हे समस्या कुठेतरी सॉल्व्ह केली पाहिजे किंवा किमान नागरिकांना फोन उचलून संतोषजनक उत्तर तरी दिलं गेलं पाहिजे, अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करताना आपल्याला दिसत आहेत. नागरिकांची सर्वात मोठी तक्रार हीच आहे की कोणताही अधिकारी किंवा ऑफिसच्या नंबरवरती कॉल केला असता कोणीही कॉल उचलत नाही किंवा फोन हा व्यस्त करून ठेवला जातो. याबाबत एकंदरीत तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.